आणि केंद्र सरकारनं आज सकाळी 11 वाजता सर्वपक्षीय बैठक बोलावली. या बैठकीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, गृहमंत्री अमित शहा आणि किरेन रिजिजू उपस्थित राहतील. तसंच महाराष्ट्रातून अनेक नेते या बैठकीमध्ये सहभागी होतील. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल, शिवसेनेकडून श्रीकांत शिंदे उपस्थित राहणार आहेत. तसंच शरद पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून देखील प्रतिनिधी बैठकीला उपस्थित राहणार आहेत. वेदांत नेब आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. वेदांत, सर्वपक्षीय बैठकीकडे पाठ फिरवणारा ठाकरे गट या बैठकीमध्ये सहभागी होतोय. महाराष्ट्रातून कोण कोण जात आहे?
ज्या प्रकारे तू नाव सांगितले ते तर महाराष्ट्रातले खासदार या सर्वपक्षीय बैठकीला उपस्थित असणार आहे. मात्र तू ज्या प्रकारे सांगितले की पहलगाम हल्ल्यानंतर जी तातडीची सर्वपक्षीय बैठक बोलली होती त्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार अनुपस्थित होते. त्यानंतर त्यांनी स्पष्टीकरण दिले की संसदीय समितीची बैठक आणि दौरे होते आणि त्यामुळे दिल्लीत खासदार उपस्थित नव्हते आणि त्यामुळे त्या सर्वपक्षीय बैठकीला उपस्थित राहू शकले नाही. मात्र जी सकाळी 11 वाजता बैठक होणार आहे त्या बैठकीला आज ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत, अरविंद सावंत हे उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. आता यामध्ये नेमकी ठाकरेंच्या शिवसेनेची भूमिका काय असणार, कारण आपण जेव्हा ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार अनुपस्थित होते तेव्हा त्यांना विचारलं होतं, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की जरी आम्ही अनुपस्थित असलो तरी आम्ही या सगळ्या पहलगाम हल्ल्यामध्ये गृह विभागाचं हे फेल्युअर आहे आणि त्यामुळे गृहमंत्र्यांचा, केंद्रीय गृहमंत्र्यांचा अमित शहांचा राजीनामा मागणार, त्याशिवाय जर विशेष अधिवेशन बोलवलं तरी आम्ही राजीनामा मागणार, अशा प्रकारची प्रतिक्रिया ठाकरेंच्या शिवसेनेच्या खासदारांकडून देण्यात आली होती.
ठीक आहे,
आता ज्या प्रकारे ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं, ऑपरेशन सिंदूर नंतर भारतीय सैन्याच्या शौर्याचा सलाम, त्यासोबतच कौतुक ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आलं.
हो बरोबर आहे. आणि त्यासोबतच operation sindoor संदर्भात सविस्तर माहिती विरोधी पक्षातल्या नेत्यांना दिली जाणार आहे.
त्यामुळे आज या सर्व
सगळ्या स्तरातून कौतुक होत आहे, त्यामुळे आजच्या सर्वपक्षीय बैठकीकडे लक्ष असेल. वेदांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.